नमस्कार, मी संपादक सचिन दळवे, जनपथ न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज पंचायत समिती गण आणि झेडपी गट यामध्ये खवणी या गावामध्ये आपण आलेलो आहे. नागरिकांचे काय मत आहे किंवा काय सांगतात, आपल्याला पंचायत समितीसाठी या गटातून कोण असावं असं वाटतं? आपलं नाव सांगा पहिले.
मी सतीश खिलारे, खवणी उपसरपंच, खवणी ग्रामपंचायत उप उपसरपंच आहे.
हं. हं. हं.
मी भाजपचं काम करतो.
हं.
मग खवणी पंचायत समितीमध्ये संजीव खिलारे हे योग्य उमेदवार आहेत.
बरं. आणि अ, पोखरापूर झेडपी गट जो आहे त्यामधनं पण आपल्याला कोण असावं असं वाटतं?
शंकर नाना आहेत, शंकर वाघमारे आहेत. ते पहिल्यापासून भाजपचे कट्टर आहेत, कारसेवक आहेत आणि त्यांचं कार्य अतुल्य असं आहे. आणि अगोदर ते आमच्या इथं काम केलं आहे त्यांनी. पंचायत समिती सदस्य होते, हरी चौरे यांना पाडून ते अं, पंचायत समिती सदस्य झाले होते आणि त्यावेळेस त्यांनी कार्य चांगलं केलेलं आहे, काम चांगलं केलेलं आहे. आणि शून्यातून असताना, भाजप शून्य असताना ते त्यावेळेस निवडून आले होते भाजप भाजपकडून. मग आता त्यांचा क- तेच आहेत आता सध्या तेच. आणि त्यांना इथं हे म्हणजे काम करताना अडचण येणार नाही या कोपरा गटातून.
या भागातील अ, समस्या काय आहेत किंवा पाण्याचा प्रश्न आहे, पाझर तलाव?
हा पाझर तलावाचा आहे, हा ड्राय एरिया आहे.
बरं.
खवणी, पोखरापूर, सारोळे, कोन्हेरी, वडाचीवाडी, हिवरे हा भाग आमचा पंचायत समिती गण जो आहे तो ड्राय एरियाच आहे. आणि इथं पाण्याची समस्या आहे, त्यांना मंजुरी आली वरून पाण्याची, परंतु पाणी काय वेळेवर सुटत नाही. आणि इथं सगळी शेतकऱ्यांचं अ, पाणी नसल्यामुळे खूप नुकसान होतं आहे. शेती अशी नाहीच, पिकतच नाही.
आणखीन काय समस्या तुम्हाला येते?
समस्या काय नाही असा आता संजीव दादाने आमच्या गावात तर अ- केलेलेच आहे कामे, विकास कामे केलेले आहेत, केलेलेच आहेत.
हं.
फक्त पाण्याचा आता तेवढा प्रश्न राहिला. त्यांचं वजन आम्हाला माहीत आहे, ते काम करण्याची त्यांची कुवत पण माहीत आहे. शंकर वाघमारे आल्यानंतर, त्यांनी निवडून आल्यानंतर आमच्या येथील प्रश्न सुटतील आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
तालुक्याला तर आपल्याला काय वाटतं, कोण अपेक्षित?
अपेक्षित म्हणजे पंचायत समितीला दादांना संधी द्यावी, कारण की दादांनी काही संवैधानिक पद नसताना भरपूर विकास केलेला आहे. ज्यावेळेस ते पदावर होतील त्यावेळेस भरपूर विकास करतील. आणि झेडपीमध्ये शंकरनानाचं नाव ऐकून आहे भरपूर वेळा, सोशल मीडियावरती ते ॲक्टिव्ह असतात, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवतात ते. त्यामुळे शंकरनानाला झेडपीमधून त्यांनी संधी द्यावी. त्या संधीच ते सोनच करतील, दोघंही सोनं करतील संधी. नाना पहिल्यापासून ऐकून आहे, माजी जिल्हाध्यक्ष होते, त्यांना पूर्वीपासून कट्टर कार्यकर्ते आहेत. आमचे दादाही पहिला अं, कार्यकर्ते चांगले भाजपचे, आणि ते काही नसताना एवढा विकास करतील म्हणजे ज्यावेळेस ते पदावर येतील त्यापेक्षा जास्त विकास करतील ना ते. अपेक्षा आहे आम्हाला दादांना पण मिळावं आणि शंकरांनाही मिळावं.
प्रतापगडचे जे मालक आहेत ते आपल्यासोबत बोलत आहेत. काय सांगाल आपण?
नमस्कार, मी अनिल भोसले, पुणे तालुका मोहोळ या गावामध्ये एक दूध संस्था चालवत होतो आणि स्वतःचा व्यवसाय करत होतो.
हं. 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 हं.
गेल्या अनेक वर्ष त्या भागात संजीव खिलारेनं चांगलं काम केलेलं आहे. गेल्या पाच वर्षापासून खवणी ग्रामपंचायत त्यांच्या नेतृत्वाखाली काम करते. एक छोट्याशा गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राचं उपकेंद्र आहे. गावामध्ये मोठमोठे सिव्हिल कामं झाले, मंदिराच्या हे झाले आणि अशा प्रकारे कामं ओढून आणणारा, विनंती करून बघणारा, नाहीतर ओढून आणणारा असे त्यांचं व्यक्तिमत्व आहे. तर सर्व समाजाला घेऊन जाणारे व्यक्तिमत्व असे त्यांचा पंचायत समितीला पक्षाने विचार करावा. त्यांची विशेष जमेची बाजू म्हणजे ज्यावेळेला भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची युती होती त्यावेळेला आपल्या सर्व मतभेद विसरून आणि यशवंत माने यांचा त्यांनी हिरिरीनं प्रचार केला होता. कुठल्याही जुन्या गोष्टी उकळ्या पकड्या न काढता त्यामुळं पक्षानं त्यांना न्याय द्यावा. तसेच वाघमारे साहेब हे बी मागं पंचायत समिती सदस्य म्हणून येत होते. त्यांचा काळ जर आठवला त्यावेळेला भारतीय जनता पार्टीला अनुकूल परिस्थिती नव्हती, त्यावेळेला सुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवून या जनतेनं त्यांना पाठिंबा दिला होता. तरी या पक्षानं या दोन्ही निष्ठावंत कार्यकर्त्याचा विचार करावा अशी आम्ही विनंती करतो.